मस्त थंडी चालू झालेली आहे आणि थंडी म्हटलं की आपल्या फे फेवरेट डिशेस आपण बनवत असतो आणि त्याच्यातच एक फेवरेट डिश म्हणजे मस्त हिवाळ्यामध्ये छान गावरान टोमॅटो निघतात आणि टोमॅटोची जबरदस्त आंबट गोड तिखट चटणी. By the way, winter season कोणाकोणाचा favourite आहे त्यांनी नक्की कमेंट करून सांगा. विंटरमधली कोणती रेसिपी तुम्हाला सगळ्यात जास्त आवडते ते पण मी नक्की पोस्ट करेन. आज बनवूया म्हटलं मस्त गरमागरम टोमॅटोची रसरशीत चटणी आणि त्याच्यासोबत गरमागरम भात. तर चला तर नवीन रेसिपी व्हिडिओला सुरुवात करूया. मी शीतल टेस्टी मोमेंट्समध्ये आपले मनापासून स्वागत करीत आहे. त्यासाठी मी घेतलेले आहे तीन मीडियम साईजचे टोमॅटोज आणि टोमॅटोला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. टोमॅटो फार पिकलेले नाहीत आणि फार कच्चे सुद्धा नाहीत. जो एकदम पिकण्या अगोदरची जी एकदम रसरशीत पिकण्या अगोदरची जी स्टेज असते ना, त्या स्टेजच्या टोमॅटोची चटणी फार छान लागते. त्याच्यानंतर घेतली आहे भरपूर अशी कोथिंबीर, तीन ते चार हिरव्या मिरच्या. सगळं सामान व्यवस्थित धुवून घेऊया, बारीक बारीक कट करून घेऊया. आज जी मी टोमॅटोच्या चटणीची तुम्हाला रेसिपी सांगणार आहे ना, जर त्या पद्धतीने तुम्ही टोमॅटोची चटणी बनवली तर मला हंड्रेड पर्सेंट गॅरंटी आहे की नेहमी तुम्ही याच पद्धतीने बनवाल, कारण अप्रतिम चवीला बनते आणि जबरदस्त टेस्टी लागते. मला टोमॅटोच्या चटणीचा फ्लेवर कसा आवडतो, आंबट गोड, आंबट गोड की तिखट, तीनही फ्लेवर जर आपल्याला एकाच चटणीत खायला मिळाले तर किती मजा येईल, भारी. सगळं साहित्य आपण कट करून घेऊया. टोमॅटो सुद्धा थोड्या मोठ्या मोठ्या फोडींमध्ये मी ते कट करून घेतलेले आहे. टोमॅटोची चटणी बनवताना टोमॅटो फ्रेश वापरायला विसरू नका. फ्रेश आणि ताज्या टोमॅटोची चटणी ही चवीला अतिशय मस्त लागते. चटणीमध्ये आपण एक कांदा सुद्धा घालणार आहोत, तर मीडियम साईजचा मी कांदा सुद्धा इथं थोड्याशा मोठ्या मोठ्या पीसेसमध्ये कट करून घेणार आहे. बरेच जण टोमॅटोच्या चटणीमध्ये लाल तिखटच वापरतात, मिरच्या ज्या असतात हिरव्या त्या घालत नाही, परंतु मिरच्यांनी ना एक जो जी टोमॅटोची टेस्ट आहे ना ती बॅलन्स होते, म्हणजे खायला एक झणझणीतपणा पण येतो चटणीमध्ये आणि थोडासा आंबटपणा पण येतो. आणि गोड होण्यासाठी थोडासा गोडसर त्याला चव येण्यासाठी काय टाकत आहे तेही तुम्ही व्हिडिओमध्ये समोर बघालच. ते पाच लसणाच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत, थोडंसं चिमूटभर जिरे घातलेलं आहे. खलबत्त्याला जाडसर कुटून घेऊया. त्या कढईमध्ये घेऊया साधारणतः अर्धा वाटी शेंगदाणे आणि खरपूस होईपर्यंत शेंगदाण्यांना एकदम लो फ्लेमवर आपण भाजून घेऊया आणि या दाण्याचा कूट आपण या चटणीमध्ये वापरणार आहोत. शेंगदाण्याच्या कुटामुळे काय होते ना, एकतर चटणीला बाइंडिंग येते आणि खायला सुद्धा चविष्ट चटणी अशी बनून तयार होते. तर इथे शेंगदाणे खरपूस भाजले गेलेले आहेत, एका ताटलीमध्ये काढून घेऊया आणि थंड झाल्यानंतर त्याचं साल काढून आपण मिक्सरला त्याला बारीक करून घेऊया. तुम्हाला जर आवडत नसेल दाण्याचा कूट तर तुम्ही चटणीमध्ये घालणं अवॉइड सुद्धा करू शकता. आता देऊया चटणीला फोडणी, तर त्याच्यासाठी आवडीनुसार तेल घालायचं आहे. आता टोमॅटोची चटणी म्हटलं की थोडंसं जास्त तेल इथे घातलं तर अगदी चांगलं होईल, परंतु तुम्ही जर अगदीच हेल्थ कॉन्शियस असाल तर इथं तेलाचं प्रमाण अगदी तुमच्या सोयीनुसार सुद्धा ठरवू शकता. कडकडीत तेल गरम झालं की मस्त करायचा मोहरीचा तडका, त्याच्यानंतर घालायच्या मिरच्या आणि कांदे. मिरच्या आणि कांदे इथे सॉफ्ट होऊ द्यायचं, खूप त्याला ब्राउनिश होऊ नाही द्यायचं. मीडियम टू लो फ्लेम गॅसची ठेवायची आणि आपल्याला ह्या मिरच्या आणि जो कांदा आहे ना तो सॉफ्ट होऊ द्यायचा आहे. घालूया आपण खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून ठेवलेलं लसण आणि जिऱ्याचं वाटण. तर लसूण सोबत जिरं जर कुटून घातलं ना छान टेस्ट येते चटणीला. तोपर्यंत तुम्हाला एक मनापासून रिक्वेस्ट आहे, तुम्हाला जर माझे व्हिडिओज माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून जेवढे काही माझे नवीन रेसि रेसिपीचे जे व्हिडिओज येतील ना त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. मिरची आणि कांदा थोडासा सॉफ्ट झाला की टोमॅटो ॲड करूया आणि याला सुद्धा मीडियम टू लो फ्लेमच्या दरम्यान एकदम टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत शिजू देऊया. तोपर्यंत आपण शेंगदाण्याचे साल सुद्धा काढून घेऊया. बऱ्याच जणांना माहिती आहे की मी रेसिपीचे व्हिडिओ सुद्धा अपलोड करते आणि मी एक टीचर सुद्धा आहे. बरेच जण मला कमेंट करत असतात आणि माझ्या परिचयातले लोक विचारत असतात की तुला वेळ केव्हा मिळतो रेसिपी शूट करायला. तर मैत्रिणींनो, तुम्हाला मी सांगू इच्छिते, जर तुम्हाला आवड असेल तर सवड नक्की मिळते. त्याचा कूट आपण पोर्टेबल ग्राइंडरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. टोमॅटोसुद्धा बऱ्यापैकी सॉफ्ट झालेले आहेत. या स्टेजला याच्यामध्ये ॲड करूया मसाले. अर्धा चमचा हळद पावडर, त्याच्यानंतर एक चमचा भरून लाल तिखट घातलेला आहे, चवीनुसार मीठ घालूया आणि एक चमचा भरून धनिया पावडर घातलेला आहे. अगदी रोजच्या वापरातले रेग्युलर मसाले मी या ठिकाणी वापरलेले आहेत. सगळं साहित्य व्यवस्थित एकजीव करून घेऊया. टोमॅटो शिजेपर्यंत अगदी थोडंसं पाणी घालून, म्हणजे साधारणतः पाव ग्लास पाणी घालून याच्यावर झाकणी ठेवून मीडियम टू लो फ्लेमच्या दरम्यान टोमॅटो पूर्णपणे सॉफ्ट होईपर्यंत शिजू देऊया. दाण्याचा कूटसुद्धा या स्टेजला आपल्या आवडीनुसार घालून घेऊया. फार जास्त घालायचा नाही, साधारणतः दोन टेबलस्पून भरून मी इथे दाण्याचा कूट घातलेला आहे आणि अगदी एक बारीक छोटासा गुळाचा खडासुद्धा घातलेला आहे. व्यवस्थित एकजीव करून घेऊया आणि याच्यावर झाकणी झाकून पाच ते सात मिनिटांसाठी साधारणतः टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपण वाफवून घेऊया. आणि जबरदस्त इथे टोमॅटोची चटणी बनवून तयार आहे. चवीला आंबट, गोड आणि तिखट तीनही टेस्ट तुम्हाला या चटणीमध्ये बघायला मिळतील. परंतु ना गावरानी टोमॅटो असतील ना चटणी अतिशय चविष्ट लागते. भरपूर अशी कोथिंबीर घाला गरमागरम भाकरीसोबत, भातासोबत आणि पोळीसोबत सुद्धा अप्रतिम लागते. तर व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.